नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जळगाव DCC bank भरती 2025 याकरिता ऑनलाईन अर्ज घर बसल्या न चुकता कसा भरायचा आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज दिसेल. आजपासून म्हणजेच 19/10/2025 पासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 31/10/2025. रात्रीचं 12 वाजेपर्यंत तुम्ही 31 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. थोडंसं खाली आल्यानंतर इथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. ही संपूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. याच्यामध्ये क्लर्क या पदाच्या 220 जागांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे. या पदभरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. त्याचसोबत तुमच्याकडे संगणकाचं ज्ञान, तुमचं MSCIT झालं असेल, CCC झालं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे पदवी आणि संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असणार आहे. इथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. इथून लगेच ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करणार आहोत, परंतु त्या अगोदर आपल्यासाठी स्पेशल जळगाव DCC bank भरती 2025 साठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. तर त्या नोट्सबद्दल माहिती देऊन घेतो. त्यानंतर स्टेप बाय स्टेप ऑनलाईन अर्ज न चुकता कसा भरायचा याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, स्पेशल DCC bank भरती 2025 याकरिता आपण या नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये मागील झालेला सर्व लेटेस्ट सर्व जिल्ह्यांच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका भेटून जातील. सर्व शिफ्टच्या एक दोन प्रश्नपत्रिका नव्हे तर तुम्हाला 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उत्तरासोबत स्पेशल मागील प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या, याच्यामध्ये गोंदिया, आता ठाण्याचे पेपर झाले, ठाणे DCC 2025 चे, ठीक आहे, तेही तुम्हाला भेटतील. गोंदिया, पुणे, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी, ठाणे या जिल्ह्यांचे सर्व जे पेपर आहेत सर्व शिफ्टचे तुम्हाला भेटून जातील. टोटल 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जिल्ह्यांचा अभ्यासक्रम, जिल्हा बँकेचा अभ्यासक्रम हा सारखाच असतो. त्यामुळे तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाच्या असतात. याच्यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला संगणक, बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयावरती जे पण प्रश्न विचारले जातात ते भरपूर रिपीट होत असतात आणि या पदभरतींसाठी ऑलरेडी खूप कमी अर्ज येतात, त्याच्यामुळे मेरिट देखील कमी लागतं. तर मागील प्रश्नपत्रिकेंना अनुसरून तुम्ही अभ्यास केला, यातील काही मागील प्रश्न देखील रिपीट होत असतात आणि बाकी विषयाचे नोट्स देखील आपण देतोय. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी हे सर्व तुम्हाला भेटेल. याच्या व्यतिरिक्त संगणक व माहिती तंत्रज्ञान याच्या IMP प्रश्न, बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे देखील तुम्हाला IMP प्रश्न भेटतील. प्लस तुम्हाला 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, म्हणजे एकत्रित जर विचार केला तर 7 ते 8 विषयाच्या नोट्स प्लस मागील 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उत्तरासोबत हे सर्व तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटतील. आपल्या नोट्समध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि बाकीचे जे विषय दिले तर त्यांचं स्पष्टीकरण देखील भेटेल. संपूर्ण तुम्हाला सोल्युशन, स्पष्टीकरण सर्व काही दिलेलं आहे. याच्यासोबत या प्रश्नपत्रिका सर्व काही PDF स्वरूपामध्ये असणार आहे. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229. एवढं सर्व स्टडी मटेरियल एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. या क्वेश्चन पेपरच आपल्याला सर्व कलेक्ट करण्यासाठी जवळपास 2 ते 3 वर्षांचा कालावधी लागलेला आहे. त्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटून जातील, नोट्स देखील भेटतील. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे 9139643199 आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका आणि 7 ते 8 विषयाच्या नोट्स भेटून जातील. सर्वांचं पेमेंट ठेवलेलं आहे 229. तर या नोट्सचा लाभ घ्यायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं असणार आहे जळगाव DCC bank भरती 2025 साठी. ठीक आहे, स्पेशल आपण या DCC bank भरतीसाठी नोट्स तयार केलेल्या आहेत. तर चला आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेत आहोत. या वेबसाईटला ओपन करायचं आहे. शेवटची तारीख असणार आहे 31/10/2025 रात्रीचं 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. इथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. जाहिरातीवरती डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ बघायला सुरुवात करू शकता. ठीक आहे, आणि संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. तर चला आता आपण स्टेप बाय स्टेप ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. तर बघा इथं नवीन रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज आपल्याकडे इथं उपलब्ध होऊन येईल. ठीक आहे, आता यामध्ये सर्वप्रथम नोंदणी, पात्रतेविषयी माहिती, उमेदवाराची प्रोफाईल, शैक्षणिक माहिती टाकायची, अनुभव वगैरे असेल तर ते टाकायचं. त्यानंतर बाकीची माहिती टाकून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहेत आणि पेमेंट करून तुम्हाला ॲप्लिकेशनची प्रिंट घ्यायची आहे. तर बघा सर्वप्रथम आपल्याला स्वतःचं पहिलं नाव टाकायचं आहे, तेच नाव तुम्हाला पुन्हा टाकायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर मधलं नाव टाकायचं आहे, तेच मधलं नाव तुम्हाला पुन्हा टाकायचं आहे. हे नाव तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक होऊन द्यायची नाही. त्यानंतर आडनाव टाकायचं आहे, तेच नाव तुम्हाला पुन्हा इथे टाकायचं आहे. त्यानंतर बघा खालील जे नाव आहे ते तुमच्या हॉल तिकीटवरती प्रिंट केलं जाईल. तुमचं संपूर्ण नाव ऑटोमॅटिकली इथं येऊन जाईल. त्याच्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, तोच आधार नंबर तुम्हाला पुन्हा इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर द्यायचा आहे, पुन्हा मोबाईल नंबर तुम्हाला रिव्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकला तरी काही अडचण नाही. इथे एक ईमेल ID द्यायचा आहे, तोच ईमेल ID तुम्हाला पुन्हा इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला चेकबॉक्स टिकमार्क करायचा आहे. काही डिक्लेरेशन दिले, नोट दिलेले आहे ते व्यवस्थित वाचून खाली बघा इथे आपल्याला खाली व्हॅलिडेट डिटेलचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथे आपल्याला सेव्हचं ऑप्शन असतं, सेव्हवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं येईल. तुम्ही जो पण ईमेल ID दिलेला असतो त्याच्यावरती एक OTP send केलेला असतो, तो OTP तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय OTPचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आणि त्यानंतर कंटिन्यूचं ऑप्शन आहे, कंटिन्यू यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड भेटून जाईल. हा व्यवस्थित तुम्हाला जपून ठेवायचा आहे, कारण इथून पुढे जेव्हा पण तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र वगैरे उपलब्ध होतील तेव्हा याच युजर ID पासवर्डचा उपयोग करून तुम्हाला तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र किंवा निकाल बघता येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता सर्वप्रथम बँकेचं नाव तुम्हाला इथं सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, ते आपण सिलेक्ट करणार. त्यानंतर क्लर्क हे जे पद आहे ते आपण इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर ऑटोमॅटिकली बाकीची माहिती इथं येऊन जाईल. इथे आपल्याला डिक्लेरेशन दिलेलं आहे, जसे की आपल्याला इथं बघा काय काय विचारलंय. याच्यामध्ये आपली 10वी पूर्ण झालेली आहे, त्यानंतर पदवी पूर्ण झालेली आहे आणि संगणकाचं ज्ञान याच्यामध्ये MSCIT किंवा इतर संगणकाचा जो कोर्स आहे त्या समान जसं की CCC वगैरे तो आपण इथं पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारची बाकीची माहिती तुम्हाला इथे दिसेल. तुम्हाला तिन्ही चेकबॉक्स टिक मार्क करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपली कॅटेगरी इथं निवडायची आहे. प्रत्येक कॅटेगरीला इथं जर म्हटलं तर फी सारखीच असणार आहे मित्रांनो, फीमध्ये काय बदल नसणार आहे. याच्यामध्ये टोटल फी 847 दिले, त्यानंतर GST 18%, total जर म्हटलं तर 153 झालं. आणि त्यानंतर टोटल परीक्षा शुल्क जर म्हटलं तर टोटल आता 1000, असा 1000 आपल्याला परीक्षा शुल्क इथं भरावे लागणार आहे या एक्झाम देण्यासाठी. ठीक आहे, तर बघा पुढे आपल्याला जन्मतारीख सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, डे मंथ इयर या स्वरूपामध्ये आपण आपली जन्मतारीख इथं सिलेक्ट करून घेणार. ठीक आहे, अशा प्रकारचं खाली वर तुम्ही घेऊ शकता. जी पण तुमची जन्मतारीख असेल ती तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर पूर्ण तुमची जन्मतारीख काय आहे त्याच्यानुसार तुमचं वय किती आहे ते तुम्हाला इथं दिसून येईल. ठीक आहे, आता ते तुमचं वय 31 ऑक्टोबर 2025 पासून इथं कॅल्क्युलेट केलं जाणार आहे, तर त्याच्याबद्दलच तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट डिटेल्स ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा प्रत्येक वेळेस व्हॅलिडेट डिटेल यावरती क्लिक केल्यानंतर तुमची माहिती इथं व्हेरीफाय केली जाते. कंप्लीट असेल तर ओकेचं ऑप्शन इथं ओकेवरती क्लिक करावं लागतं आणि प्रत्येक वेळेस इथे खाली आपल्याला सबमिटचं ऑप्शन असतं बघा, तर या सबमिट बटनावरती आपल्याला इथे खाली जे असतं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा आता पुढील तुम्हाला काय काय माहिती भरायची ते आपण जाणून घेऊयात. इथं जनरल मेल फिमेल जे पण असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. मॅरिटल स्टेटस जे पण असेल मॅरिड अनमॅरिड ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. मॅरिड असेल तर तुम्हाला तुमच्या पतीचं किंवा पत्नीचं जे पण नाव असेल ते तुम्हाला इथं भरायचं आहे. अनमॅरिड असेल तर तुम्हाला भरण्याची गरज नाही, फक्त अनमॅरिडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंडियन आपण इथे येसवरती क्लिक करणार. महाराष्ट्राचे आहात का येसवरती आपण क्लिक करणार. तुम्हाला इथं नॉन क्रिमिलेयर लागू असेल तुमच्याकडे असेल तर येस करणार, अदरवाईज नो वरती तुम्ही क्लिक करणार. त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचं नाव इथे भरायचं आहे, तर वडिलांचं व्यवस्थित तुम्ही नाव इथं भरणार, आईचं नाव तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे आपण कास्ट ऑलरेडी इथे सिलेक्ट केलेली असते, सब कास्ट तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो पण धर्म असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे भाषांविषयी माहिती विचारली आहे, जसं की मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता बोलता येत असेल तर तुम्ही तिन्ही जे चेकबॉक्स आहेत ते तुम्ही चेकबॉक्स इथे व्हेरीफाय करणार, इथं आपण टिकमार्क करून घेणार. हिंदी देखील वाचता लिहिता बोलता येत असेल तर तुम्ही ते देखील इथं करू शकता. इंग्लिश जरी येत असेल तर इंग्लिश तुम्हाला फक्त लिहिता वाचता बोलता येत असेल. आता यामध्ये जर म्हटलं तर लिहिता वाचता येत असेल, बोलता नसेल तर इथं चेकबॉक्स टिकमार्क नाही केलं तरी काय अडचण नाही. ठीक आहे, जे पण येत असेल ते तुम्ही इथं चेकबॉक्स इथं टिकमार्क करून घेणार. बाकीची माहिती इथं खाली भरायला आलेली आहे.
तर बघा, आता पुढे जर म्हटलं तर आपल्याला ॲड्रेसची माहिती भरायची मित्रांनो. इथे व्यवस्थित ॲड्रेस लाईन 1 वरती तुमचा जसा आधार कार्डवरती संपूर्ण ॲड्रेस असतो तसा पूर्ण भरायचा आहे. त्यानंतर इथं गावाचं किंवा तालुक्याचं नाव भरायचं आहे. इथे तुम्ही काही नाही भरलं तरी काही अडचण नाही. त्यानंतर आपल्याला आपलं जे पण महाराष्ट्र राज्य आहे ते आपण इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर आपण आपला इथं जिल्हा इथं निवडणार. त्यानंतर जिल्ह्यानुसार तालुके येऊन जातील. जो पण तालुका असेल तो तालुका तुम्ही इथं निवडणार आणि तुमच्या ॲड्रेसनुसार पिनकोड जो पण असेल तो पिनकोड तुम्ही इथं भरणार. ठीक आहे, ही सर्व माहिती टाकून तुम्हाला पुन्हा इथं व्हेरीफाय डिटेलचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. सर्व डिटेल इथं जी व्हेरीफाय आहे ती होऊन जाईल. पुन्हा आपल्याला सबमिटचं ऑप्शन येईल, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, आता आपल्याला शैक्षणिक माहिती इथे ॲड करायची आहे. सर्वप्रथम तुमचं एज्युकेशन कसं झालेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सर्वप्रथम दहावीची माहिती भरायची आहे तर दहावी तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर इथे ॲड डिटेलचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करणार. आता इथं दहावीच येणार, दहावी आपण सिलेक्ट करणार. दहावी कोणत्या बोर्डातून तुम्ही पास केलेले आहे ते तुम्ही सिलेक्ट करणार. त्यानंतर कोणत्या महिन्यात तुम्ही दहावी पास केलेली आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. आता त्यानंतर इथे आपल्याला वर्ष सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, तर तुम्ही दहावी कोणत्या वर्षी इथं पासआउट केलेली आहे ते तुम्ही इथं तुमच्या इच्छेनुसार सिलेक्ट करणार. ठीक आहे, तर इथे सर्व वर्ष येऊन जातील, तर ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घेणार. निकाल पर्सेंटेजमध्ये होता तर ते आपल्याला पर्सेंटेज इथं सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे. त्यानंतर सर्व गुण किती होते आणि त्यापैकी तुम्हाला सर्व गुणांपैकी किती गुण मिळाले ते तुम्हाला इथं भरायचे आहे. जसे की 500 पैकी जर म्हटलं तर तुम्हाला 378 गुण मिळालेले असतील तर तुमचे पर्सेंटेज ऑटोमॅटिकली इथे येऊन जातील. त्यानुसार तुम्ही इथं तुमचे टोटल गुण आणि मिळालेले गुण इथं तुम्ही भरणार. श्रेणी तुम्ही इथं सिलेक्ट करणार आणि इथं सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हवरती तुम्ही क्लिक करणार. ही ऑप्शन इथं सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथं आपल्याला 12वीची माहिती भरायची आहे. 12वी इथं सिलेक्ट करणार, ॲड डिटेलचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून 12वी इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर पुन्हा आपल्याला बोर्डाचं नाव, उत्तीर्ण महिना जो पण असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा, वर्ष जे पण असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं, पर्सेंटेज वगैरे आपल्याला जे पण असतील ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं. तर बघा या स्वरूपामध्ये बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला जी दाखवत आहे त्यानुसार तुम्ही इथं भरू शकता. तर ही माहिती ही सर्व तुम्हाला भरून झाल्यानंतर आपल्याला सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारची शैक्षणिक माहिती तुम्हाला इथं ॲड करायची आहे. तर 12वीची देखील झाली, डिप्लोमा ITI झाला असेल तर ती देखील ॲड करू शकता. त्यानंतर ग्रॅज्युएशन तुमचं इथं पूर्ण झालेलं असणं गरजेचं असणार आहे. तर ग्रॅज्युएशनची माहिती देखील तुम्ही याच स्वरूपामध्ये भरणार. ग्रॅज्युएशन तुमचं कशामध्ये झालेलं आहे, BA, BCom बाकीचे कोर्स नाव आलेले आहेत, ज्याच्यामध्ये पण झाले असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर तुमचं जसं की युनिव्हर्सिटीचं किंवा बोर्डाचं नाव सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, YCM झालं असेल तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र युनिव्हर्सिटी तुम्ही इथे सिलेक्ट करणार. त्यानंतर उत्तीर्ण केव्हा झाला ते तुम्हाला इथं महिना आणि वर्ष सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, तर तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही ही माहिती सिलेक्ट करणार. तुम्हाला पर्सेंटेज होते की CGPA होते ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर कितीपैकी तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्ही इथं मेन्शन करणार. ठीक आहे, तर 1200 पैकी जसे की 900 मार्क मिळाले तर 900 आपण इथं भरणार. त्यानंतर टक्केवारी येऊन जाणार. श्रेणी तुम्हाला फर्स्ट, सेकंड किंवा पास क्लासची जी पण मिळाली असेल ती तुम्ही इथं भरणार.
तर ही तिन्ही माहिती तुम्ही भरून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगणकाचं ज्ञान. याच्यामध्ये जर म्हटलं तर बघा तुमची टायपिंग झाली असेल किंवा तुमच्याकडे एखादा कम्प्युटरचा संगणकाचा इथं जे सर्टिफिकेट असेल ते असेल तर ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. जसं की कॅम्प्युटरचं इथं मी सर्टिफिकेट किंवा एखादं प्रमाणपत्र आहे ते सिलेक्ट केलं तर इथे सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला बघा तीन ऑप्शन आहेत, MSCIT, CCC आणि ऑदर. तर MSCIT झालं असेल तर MSCIT तुम्ही सिलेक्ट करू शकता. बोर्डाची नावं इथं येऊन जातील, कशामधून तुमचं झालेलं आहे, तर ज्याच्यामधून पण झालेलं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महिना आणि त्यानंतर उत्तीर्ण वर्ष किंवा तुम्ही टाईप MSCIT पूर्ण केली ती तुम्ही इथं भरणार. पर्सेंटेज होते की CGPA किंवा हे जे पण असेल ते तुम्ही इथं मेन्शन करून घेणार. कितीपैकी किती मार्क मिळाले ते तुम्ही इथं भरणार, टक्केवारी येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट सेकंड जे पण डिव्हिजनमध्ये असेल क्लास भेटले असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती क्लिक करणार. तर बघा ही सर्व माहिती अशा प्रकारे डिटेलमध्ये भरलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचं टायपिंग झालं असेल, एखादं दुसरं काही क्वालिफिकेशन असेल तर ते तुम्ही इथं ऑदर सिलेक्ट करून देखील ॲड करू शकता, काही अडचण नाही. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हवरती क्लिक करणार, ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुढील माहिती इथं येऊन जाईल. तुमच्याकडे काही अनुभव असेल तो देखील तुम्ही इथं ॲड करू शकता. इथं अनुभव ॲड करण्यासाठी तुम्हाला बघा संस्थेचं नाव, ठिकाण, पदाचं नाव, कोणत्या पदावरती कार्यरत होता, त्यानंतर वर्णन, त्यानंतर किती वर्षाचा अनुभव आहे, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत काम केलंय ते तुम्हाला भरायचं. त्यानंतर तुमची ॲक्शन म्हणजे कृती काय होती ती तुम्हाला इथं भरायची. त्यासाठी ॲड एक्सपिरियन्सचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स देखील इथे ॲड करू शकता. हे कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला ॲड करायचं असेल तर करा, अदरवाईज स्किपचं ऑप्शन आहे, स्किपवरती आपण क्लिक करणार. त्यानंतर बघा अनुभव झाल्यानंतर गुणवत्ता तहसीलचं ऑप्शन आहे, याच्या देखील तुम्हाला मार्क असतात. जी आपली मुलाखत असते ती 10 गुणांची असते, ठीक आहे. 10 गुणांपैकी 5 गुण तुम्हाला इथं जे पण तुमच्याकडे अनुभव किंवा एखादं जर म्हटलं तर तुमचं जास्त शिक्षण झालं असेल तर त्याला मार्क दिले जातात. टायपिंगला देखील असतात, अनुभवाला देखील असतात, गुणवत्ता असेल तरी त्याला देखील इथं मार्क दिले जातात. त्याच्यामुळे ही देखील माहिती इथं भरायला आलेली आहे. तर असेल असं काय अनुभव वगैरे गुणवत्ता असेल तर तुम्ही इथं ॲड करणार. आता गुणवत्तामध्ये म्हणजे तुम्ही नक्की तुम्हाला कशामध्ये गुणवत्ता तुम्ही प्राप्त केलेली आहे ते विशेष तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. याच्यामध्ये पुरस्कार म्हणा, एखादं प्रमाणपत्र तुम्हाला भेटलं असेल, शिष्यवृत्ती भेटली असेल तर हे तुम्ही इथे ॲड करू शकता. त्याच्याबद्दल माहिती ॲड करायची, ती देखील सेम आहे असेल तर इथे ॲडवरती क्लिक करणार, ही सर्व माहिती भरायची आणि ॲड करायचं, ठीक आहे. नसेल काही तर डायरेक्टली तुम्हाला स्किपचं ऑप्शन आहे, स्किपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे इथे येऊन जाईल. इथे तुम्हाला आधार कार्डचा फोटो इथं अपलोड करायचा आहे, ठीक आहे. तर इथे सिलेक्ट फोटोचं ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार आणि आपला फोटो इथं अपलोड करून घेणार. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत बघा, इथे पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे, जो की हॉल तिकीटवरती देखील प्रिंट होऊन येणार आहे. तो फोटो सिलेक्ट करून इथं अपलोड करायचा आहे. इथं डेमो दिलेला आहे बघा, या स्वरूपामध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे, या स्वरूपामध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे आणि या स्वरूपामध्ये तुमची सिग्नेचर ॲड करायची आहे. कोरा कागदावरती तुम्हाला आपल्याला ब्लॅक पेननी सिग्नेचर करायचे आहे. इथं नमुना दिलेला आहे. तर हे तुम्हाला सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट इथं अपलोड करण्यासाठी सिलेक्ट फोटोचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही हे सर्व अपलोड केल्यानंतर इथे खाली बघा सेव्हचं ऑप्शन आहे, बघा इथे सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्हवरती आपण क्लिक करणार. तर पटकन डॉक्युमेंट मी अपलोड करून सेव्हवरती क्लिक करतो. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. तुमचा संपूर्ण अर्ज तुमच्याकडे इथं दिसून येईल, तुमची माहिती इथं दिसेल. आता याच्या व्यतिरिक्त देखील काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला तर इथे वरती बघा तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, इथे ईमेलवरती संपर्क करू शकता किंवा 10 ते 5 या दरम्यानमध्ये या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. जर तुम्हाला काही टेक्निकल अडचण आली, form भरते वेळेस काही अडचण आली तर या नंबरवरती डायरेक्टली कॉल देखील करू शकता. आता संपूर्ण अर्ज आपला भरून झालेला आहे. तर अर्जाचा व्यवस्थित तुम्हाला अर्ज बरोबर भरलेला आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. काही जर राहिलं असेल तर तुम्ही ज्या ऑप्शनचं राहिलेलं आहे, तुम्हाला चुकलेली असेल माहिती, ती तुम्ही तिथं या ऑप्शनवरती सिलेक्ट करून ती माहिती आत्ताच एडिट करून घेऊ शकता. एकदा पेमेंट झाल्यानंतर एडिट करण्याचा ऑप्शन भेटणार नाही, त्यामुळे व्यवस्थित माहिती भरली आहे की नाही ती चेक करा. तर हे पेज मी थोडंसं खाली घेतो. खाली घेतल्यानंतर बघा बाकीची माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. आता तुम्हाला फोटो तुम्ही बरोबर अपलोड केलेला असेल तर इथे चेकबॉक्स दिलेला आहे, टिक मार्क तुम्हाला करायचा आहे. सिग्नेचर व्यवस्थित असेल तर चेकबॉक्स टिक मार्क करायचा आहे. बाकी डिक्लेरेशन तुम्हाला व्यवस्थित वाचून तुम्ही मान्य करत असाल तर इथे तुम्हाला आयकॉन पंपचं ऑप्शन आहे, इथे चेकबॉक्स जो दिलेला आहे तो टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथेच खाली तुम्हाला जर म्हटलं तर सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं शेवटचं पेज आता आपल्याकडे इथं उपलब्ध झालेलं आहे. त्यानंतर फक्त ॲप्लिकेशनची प्रिंट आपल्याला घ्यायची आहे. टोटल तुम्हाला किती पेमेंट भरावं लागणार आहे, 1000 रुपये ते तुम्हाला दिसून येईल. इथे आपल्याला पेमेंट पूर्ण करण्यासाठी इथं चेकबॉक्स टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं ऑनलाईन पेमेंट जे सिलेक्ट केलेलं आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही पेमेंट करू शकता. तर बघा चेकबॉक्स मी इथं टिक मार्क करतो. चेकबॉक्स टिक मार्क केल्यानंतर इथे बघा पे हंड आपल्याला 1000 रुपीज, ठीक आहे, आपल्याला इथे दिलेलं आहे. तर इथं प्रोसीड ऑनलाईन पेमेंट याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर कोणत्याही मार्गाने तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर फक्त तुम्हाला आता जे पण पेमेंट होईल त्याचं तुम्हाला रिसिप्ट घ्यायची आहे आणि सोबत तुम्हाला ॲप्लिकेशनची प्रिंट घ्यायची आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अर्ज कसा भरायचा संपूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप माहिती मी तुम्हाला देऊन घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त काही अडचण आली तर या नंबरवरती तुम्ही हेल्पलाईन नंबर दिला त्याच्यावरती संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी देऊन घेतली. बाकी जर म्हटलं तर नोट्सबद्दल देखील माहिती देऊन घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.